त्या गावात माझे नाव.
आहे गोकुळ माझे गाव, त्या गावात माझे नाव. आहे गोकुळ माझे गाव, त्या गावात माझे नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
आहे देवकी माझी माता, आहे वासुदेव माझा पिता. आहे देवकी माझी माता, आहे वासुदेव माझा पिता.
आहे देवकी माझी माता आणि वासुदेव माझा पिता. आहे देवकी माझी माता आणि वासुदेव माझा पिता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.